नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नेहमी नेहमी तीच एक मेथीची भाजी खाऊन कंटाळा आलेला आहे, त्याच्यासाठी आज मी एक मेथीचा वेगळा प्रकार करणार आहे, lasuni methi. चला तर त्याची कृती बघून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे मेथी साफ करून घेतलेली आहे. आता ही सर्व मेथी पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2-3 वेळा पाण्यातूनही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि निथळत ठेवायची आहे. आता ही मेथी मी बारीक बारीक अशी चॉप करून घेत आहे. अशाच पद्धतीत आपल्याला सर्व मेथी बारीक अशी कापून घ्यायची आहे. सर्व मेथी इथे कापून झालेली आहे. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ घेतलेले आहेत. तीळ भाजायची वगैरे गरज नाही. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून सोलून घेतलेले आहेत. आणि हे बेसन आहे, तुम्ही पाहिजे तर भाजलेली चणा डाळही घेऊ शकता. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशी ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे एका भांड्यात मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. आता मेथी छान आपल्याला तेलावर परतवून घ्यायची आहे. सर्व मेथी व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मेथी छान अशी शिजली गेलेली आहे. आता इथे मी फोडणीची तयारी करत आहे. तर इथे एका भांड्यात मी तेल घालत आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी 2.5 चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये मी घालत आहे जिरे, तेजपत्ता आणि लाल मिरची. आता हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी लसूण घालत आहे. lasuni methi बनवत आहे, त्याच्यासाठी लसूण जास्त घालायचं आहे आपल्याला. आता लसणाचे मी इथे तुकडे करून घेतलेले आहेत, थोडे मोठेच तुकडे ठेवलेले आहेत. काही काहींना जर तुकडे मोठे आवडत नसतील दाताखाली आलेले तर तुम्ही एकदम बारीक बारीकही तुकडे करू शकता, पण इथे पेस्ट नाही करायची आहे, इथे लसणाचे तुकडेच करून घ्यायचे आहेत. आता लसूण छान शिजला की त्याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदाही तेलावर व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता कांदा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे.
आता याच्यामध्ये मी घालत आहे बारीक चिरलेला टमॅटो. टमॅटोही आपल्याला छान असा तेलावर परतवून घ्यायचा आहे. आता टमॅटोही आपला मऊ पडलेला आहे. याच्यामध्ये मी घालत आहे अर्धा चमचे हळद. हा आगरी मसाला आहे, 2 चमचे आगरी मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मसाले कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर, पाव चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाल्यांचा छान असा सुगंध सुटलेला आहे. तर आता याच्यामध्ये जी मी मगाशी पेस्ट केलेली होती तीळ शेंगदाण्याची ती घालत आहे. वरून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता ही पेस्ट ही या मसाल्यांमध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. पूर्ण मसाले आणि पेस्ट अशी एकजीव झाली पाहिजे. मी आता वरून थोडंसं अजून पाणी घालत आहे. छान असं ढवळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे हे. आता याला थोडीशी उकळी आली का याच्यामध्ये मी ही मेथी घालत आहे. ही मेथी ऑलरेडी आपण शिजवूनच घेतलेली आहे. ही पूर्ण मेथी याच्यामध्ये घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी आणि हे जे मसाले सगळं सारण आहे हे व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी झाकण देऊन ठेवत आहे. आता 3-4 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता मेथी आपली ऑलरेडी शिजलेली होती, त्याच्यामुळे तिला जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता मेथी छान अशी शिजली गेलेली आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकत आहे. तर अशी आपली lasuni methi तयार झालेली आहे. तर नेहमी मी एकाच प्रकारची मेथीची भाजी बनवते. आज पहिल्यांदा मी lasuni methi बनवलेली आहे. तर ही आम्हाला घरात सगळ्यांना खूप आवडली. तुम्हीही एकदा ही डिश नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.